नमस्कार, मी उमेश पाटील. अ, मित्रांनो, अ, वाड्यामध्ये आपला फार्म आहे, तर त्या ठिकाणी आपलं कंपाऊंड पूर्ण झालेलं आहे. तर कंपाऊंडचा व्हिडिओ मी टाकणारच होतो, कशा पद्धतीने आपल्याला कंपाऊंड करता आलं पाहिजे किंवा काय आलं पाहिजे. तर कंपाऊंड करण्याचा फायदा असा असतो की आपल्याकडे येणारे जे हिंस्र प्राणी असतात, मग त्याच्यामध्ये तुम्ही सांगाल तर कुत्रा झाला, मांजर झाला, मुंगूस झाला, घूस झाली किंवा अजून इतर ठिकाणी अनेक असतात, म्हणजे बिबट्या येणं किंवा मग बऱ्याच ठिकाणी वाघ येणं, अशासारख्या गोष्टी ज्या असतात तर त्या येऊ नये किंवा आपल्याकडे शेळ्या मेंढ्या असतात त्या आपल्या इथे येऊ नये किंवा आपल्या झाडांचं नुकसान करू नये, त्यासाठी आपण त्या गोष्टींसाठी आपण काय करत असतो तर कंपाऊंड करत असतो. दुसरी गोष्ट, कंपाऊंड करण्याचं कारण काय असतं की आपल्याला अचानक कुठे बाहेर जायचं झालं तर आपण कंपाऊंड असलं तर काय झालं की तिथे आपण खायला टाका, पाणी प्यायला ठेवलं की आपल्याला काय होतं की आपल्याला बाकीच्या गोष्टींची एवढी काळजी नसते. आलं डायरेक्ट गेट बंद केला की आपलं काम झालं. त्या पद्धतीने पूर्णच्या पूर्ण इकडे तुम्हाला कंपाऊंडचं नियोजन दिसतंय. तुम्हाला कोंबड्या इकडे फिरताना मस्त पिल्लं तुम्ही बघताय, तर इकडे जी पिल्लं आहेत गावठी, गावामध्ये फिरणारे जे पिल्लं आहेत तर ती बघा कसे उकरून वगैरे खातायत. गावठी कोंबडा आहे त्या पद्धतीने. तर अशा हिशोबाने पूर्णच्या पूर्ण तुम्हाला इकडे कंपाऊंड दिसतंय. लवकरच वाड्यामध्ये हा आपला फार्म सुरू होतोय आणि खूप चांगल्या याच्यामध्ये जवळपास आमचा इथे टार्गेट आहे हजार ते दोन हजार पक्षी करण्याचा, जेणेकरून आपल्याला लगेच प्रोडक्शन स्टार्ट होऊन आपण लोकांना इकडून पिल्लं किंवा मग मोठ्या कोंबड्या वगैरे असं प्लॅन आम्ही करतोय. भविष्यामध्ये नक्कीच त्याचा तुम्हाला सगळ्या व्हिडिओज येतच राहतील, कारण आता शेडचाही व्हिडिओ मी टाकणारच आहे, कंपाऊंडचा आता आपला हा व्हिडिओ येणारच आहे. तर त्या पद्धतीने पूर्णच्या पूर्ण नियोजन तुम्हाला माहिती पडणार आहे. तर मित्रांनो, कंपाऊंड करताना आता तुम्ही बघता इकडे, तर अशा पद्धतीने काय केलं की सेल्फ स्क्रू असतात, त्या स्क्रूने डायरेक्ट फिटिंग केलं आहे. त्याच्यामुळं काय होतं आहे की आपल्याला तार फिटिंग करताना खूप चांगल्या पद्धतीने अशी त्याला ग्रीप येते. तुम्ही बघताय तर खूप चांगल्या पद्धतीने अशी फिटिंग झाली आहे आणि गॅलोनाईजमध्ये हा चांगला असा फायदा होतो. तुम्ही बघताय तर ह्या पद्धतीने पूर्ण अशी आपली जाळी जी आहे ही लावून झालेली आहे. जवळपास टोटल दीड एकरमध्ये ही जाळी लावली आहे. एक लाख बत्तीस हजाराच्या आसपास तर फक्त जाळीचा खर्च आला आहे. दोन इंच गाळा आहे आणि दहा गेज येते. दहा वर्ष तरी तुमच्या आरामात ती राहते, त्याच्यामुळे काही एवढं टेन्शन राहत नाही आहे. आणि दोन इंच गाळा घ्यायचाच कारण याच्यातून कसं आहे, जर मुंगूस वगैरे येऊ शकतो पण खर्च कमी होतो आणि त्या खर्चामध्ये आपण खाली फिशनेट वगैरे लावून बाकीच्या गोष्टी करू शकतो. त्याच्यामुळं अशा पद्धतीने आपल्याला जाळीमध्ये तुम्ही खर्च वाचवू शकता. आता आपण हाईट घेतली इकडे सात फूट, पण जर तुम्हाला कंपाऊंड जे आहे ते तुम्ही पाच फूट हाईट घेऊन करू शकता. पाच फुटाच्या वरती तुम्हाला पाहिजे ते तुम्ही लावू शकता. याच्यामध्ये दहा गेज जे आहे त्या दहा गेजमध्ये सांगायचं झालं तर तुम्ही एक चौदा गेज पण घेऊ शकता, बारा गेज पण घेऊ शकता. जेवढे गेज कमी घ्याल तेवढा तुम्हाला खर्च कमी येतो. आता ही आम्हाला साडेसोळा रुपयाला पडली, जसं मटेरियल असेल त्या हिशोबाने. आता हे जरा चांगलं क्वालिटीचं, म्हणजे आम्ही आमच्या फार्मस फार्मरसाठी जी वापरतो ती थोडीशी चांगली वापरतो. याच्यामध्ये एक पंधरा रुपयाला पण येते, पण त्याची थोडीशी लाईफ कमी असते, त्याच्यामुळे आपण ती वापरत नाही. तर हे आमच्यासाठी स्पेशल आम्ही जिथे ऑर्डर दिली की आमच्यासाठी थोडंसं चांगल्या क्वालिटीची ही तार वापरली जाते आणि त्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टींचं नियोजन असते. तर तुम्ही बघताय दोन पोलातलं अंतर सात फूट आहे आणि खूप सुंदर असं शेडचं नियोजन आहे. जवळपास दीड एकरमध्ये हे आमचं कंपाऊंड आहे. इथे आपलं गेट येणार आहे आणि स्लायडिंगचं गेट असणार आहे. इथे आमचा शेड असणार आहे. तर ह्या पद्धतीने पूर्णच्या पूर्ण तुम्ही बघताय तर दीड एकरमध्ये असं आमचं हे कंपाऊंड आहे. आणि शेडच्या ह्या बाजूला तुम्हाला इथे पार्टेशन दिसतंय, तर एक त्या साईडला एक गेट राहणार आहे आणि ही पार्टेशन इथे पूर्ण पॅक होणार आहे. आणि त्या साईडला तसंच केलं आहे. म्हणजे काय होणार आहे की इकडचा जो शेडमधून पक्षी निघेल तो फक्त ह्या साईडला नि राहील आणि त्या साईडचा पक्षी त्या साईडला राहील. त्याच्यामुळं ह्या पद्धतीने पूर्ण नियोजन आहे. दीड एकरला जवळपास आम्हाला साधारण मजुरी वगैरे सगळं पकडला तर अडीच लाख रुपयाच्या आसपास आम्हाला कंपाऊंडचा खर्च आला आहे. जाळी थोडीशी चांगली वापरली त्या हिशोबाने. तर पूर्ण फ्री रेंज आमचा जो आहे तो पूर्ण कव्हर झाला आहे आणि कंपाऊंड झालं आहे. ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी झाडंसुद्धा आहेत. तर आम्हाला आता या ठिकाणी झाडांची लागवड करून घ्यायची आहे. तर ह्या लागवडीसाठी आम्हाला याच्यामध्ये सुबाबूळ, शेवगा, हादगा, त्याचप्रमाणे वेगळ्या प्रकारची अजून फळझाडं लावायची आहेत. आणि या पद्धतीने पूर्ण असं नियोजन आहे. तुम्ही बघताय तर पूर्णच्या पूर्ण असं हे कंपाऊंड आहे. आणि इथे मुहूत जे बोलतात ना ते खूप असा वास येतोय. ते इकडे मुहाची जी फळं येतात ती इकडे पडलेली आहेत, म्हणजे जमा केलेत. तुम्ही याला खूप सुंदर असा सुगंध येत असतो. म्हणजे यापासून दारू वगैरे बनवली जाते कोंबड्यांसाठी, ती वापरली वापरू शकतो आपण कधी कधी. तर ह्या पद्धतीने पूर्णच्या पूर्ण इकडे नियोजन आहे मित्रांनो. आणि लवकरच हा आपला शेड हा आपला चालू होणार आहे, जेणेकरून आपल्याकडे इथे प्रोडक्शन झालं की इथून आपण मोठ्या कोंबड्या किंवा पिल्लं देऊ शकतो. आता इकडे बघताय तर कंपाऊंड झालं आहे, तर इकडे आता कोंबडी जी आहे ही इकडे पिल्लांना घेऊन फिरते आणि याच्यामध्ये बरेच उलट्या पिसामध्ये हे पक्षी तयार झालेले आहेत. इकडे कोंबडी आहे आणि ह्या एक ठिकाणी कोंबडी आहे, तेही घेऊन फिरते. आधी कसं आहे की आपल्याला याच्यामध्ये पूर्ण असं पार्टेशन्स व्हायचं होतं, म्हणून आपण झाडं वगैरे लावली नाही, कारण कसं असतं की शेळ्या वगैरे येतात आणि पूर्ण खाऊन टाकतात. त्यासाठी आपल्याला त्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तर कंपाऊंड करताना आपल्याला ह्या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे की आता कंपाऊंड झालं की त्याच्यानंतर फ्री रेंजमध्ये झाडं बाकीच्या गोष्टी आपण करू शकतो. तर मित्रांनो तुम्ही शेडबद्दल तर पुढे बघणार. तर मित्रांनो, आपला कंपाऊंडचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा, कारण तुमच्या कमेंट्समधून आम्हाला खूप अशी प्रेरणा मिळते किंवा एक मोटिवेशन मिळतं की चला लोकांना व्हिडिओ आवडत आहेत. तर त्यापासून पुन्हा एक बोलतात ना की उत्सुकता अशी असते की आपण नवीन कुठला टॉपिक घेऊन यायचा जो ज्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो, त्या पद्धतीने आपण असं नियोजन करत असतो. तर धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.